पानी लेके लोग रास्ते में गिर जाते हैं। यहाँ कोई ध्यान देने वाला नहीं है कि हाँ पानी बगैर मर रहे हैं, इंसान तड़प रहे हैं। पूरी रात रात दौड़ दौड़ के पानी भरते हैं।
लहान लेकरं खाली जातात, बॉटल बिसलरीचे ते पाच पाच लिटरचे भरून आणतात. एवढं ती धुपामुळे एवढं ऊन आहे तरी पण ते लेकरं जातात खाली आणायला.
त्या लोकांना ज- खाली जाण्यासाठी रस्ता बघा व- व्यवस्थित आहे का? नुसता नेता लोक नुसतं वोट करून घेऊन जातात, त्यांना ते- त्याच्याशिवाय काही दिसत नाही. हेच दिसतं फक्त पाय नोट द्या, वोट द्यायचं बस, याच्याशिवाय काही द्यायची त्यांना हे नाही.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात लोकमत मुंबई. आज मी आलो आहे Kandivali या परिसरामध्ये. इथेही Kranti Nagar अ, ही जी वसाहत आहे या ठिकाणी मी आलो आहे. खरंच सांगतो, पाणी जी अगदी साधी गोष्ट आहे, पाणी जे आपल्याला रोज प्यावंसं वाटतं, जे प्यायल्याशिवाय आपण राहू शकत नाही, ते पाणी या लोकांना प्यायला मिळत नाही आहे. खूप वाईट परिस्थिती या परिसरामध्ये. अ, ती किती वाईट आहे तर पंधरा दिवसाआड पाणी येतं आहे, महिन्यातनं चार दिवस पाणी येतं आहे, असं काहीतरी पाणी येतं आहे. पाणी भरण्यासाठी यांना रोज खाली उतरावं लागतंय, रोज चढावं लागतंय. खूप वाईट परिस्थिती आहे. ही परिस्थिती तुम्हाला दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. या लोकांशी आपण चर्चेला सुरुवात करतोय.
तीन तीन बजे रात, चार चार बजे रात, पूरी रात इंसान जा रहे पानी लेके आ रहे। पूरी रात पानी नहीं है, कोई भी नल में नहीं आ रहा है। हफ्ता पंद्रह दिन से हम लोग परेशान हैं। पानी लेके लोग रास्ते में गिर जाते हैं। यहाँ कोई ध्यान देने वाला नहीं है कि हाँ पानी बगैर मर रहे हैं, इंसान तड़प रहे हैं। पूरी रात रात दौड़ दौड़ के पानी भरते हैं। पानी का कितना प्रॉब्लम है।
पंधरा दिवसाला एक दिवस पाणी मिळते, ते पण पंधरा दिवसाला समजा की वीस मिनटं वीस मिनटंच पाणी मिळतं. त्यात तुम्ही विचार करा, पंधरा दिवस माणूस अ, आंघोळ, शाळेचं, मुलांचं, मग त्यात अ, जेवणाचं, हे सगळ्यांसाठी रोजचं पाणी लागतं. तर तुम्हीच मला सांगा की कुठून आम्ही करायचं हे पाणी? हे लोक जे पाणीवाले आहेत इकडे, ह्या लोकांनी आम्हाला इतका त्रास दिलेला आहे. महिन्याचे सहाशे रुपये घेतात, कुठून आम्ही भरायचे? हा आमचा खरोखर पर्सनली आमचा प्रॉब्लेम्स आहे. जर तुम्ही काही करू शकता तर प्लीज या पाण्यासाठी आमच्या गोरगरिबांसाठी काहीतरी करा. आणि दुसरी गोष्ट आहे की जे म्हातारे वयस्कर आहेत ते तर जाऊन खालून पाणी आणू नाही शकत, कारण साठ वर्षाचे माणसं, पुरुष आहेत, स्त्री आहेत, जे वयस्कर आहेत ते अजिबात, तुम्ही व्हिडिओ काढताना तुम्ही हे हे सुद्धा बघा की दगडा दगडांचा आहे रस्ता, त्या दगडा दगडांचा रस्त्यामध्ये ते मास-, म्हातारे माणसं कसे जातील? त्या लोकांना ज-, खाली जाण्यासाठी रस्ता बघा व-, व्यवस्थित आहे का? नुसता नेता लोक नुसतं वोट करून घेऊन जातात, त्यांना ते-, त्याच्याशिवाय काही दिसत नाही. हेच दिसतं फक्त पाय, अ, नोट द्या, वोट द्यायचं बस, याच्याशिवाय काही द्यायची त्यांना हे नाहीये. तर कृपया जर तुमच्याकडून आमचं काही विनंती ऐकणं, ऐक-, ऐकत असेल तर तुम्ही प्लीज आमचा हा जो त्रास आहे त्याच्यासाठी काहीतरी करा प्लीज. रिक्वेस्ट आहे आमची मनापासून.
सहाशे रुपये महिना घेतात, त्या चार दिवसाला दहा मिनटं देतात. चार दिवसाच्या नंतर दहा मिनटं पाणी पुरतं का? मग शंभर रुपयाचं घेता आम्ही एक्स्ट्रा, ते पण देत नाहीत, खालून आणतो आम्ही.
हं. नेतेगिरी.
कोण आणून कोणतं पाणी तुम्हाला आणि तुम्हाला आणावं लागतं?
हां, आम्हालाच आणावं लागतं.
तुम्हाला आणावं लागतं पाणी?
आता घरातले कोणी माणसं कामाला जातात, घरी राहता आम्ही, तर आम्हालाच आणावं लागेल ना खालनं. काय करणार?
फक्त प्यायचं पाणी आणि इतर पाणी
पियायचं, वापरायचं सगळंच खालनंच.
सगळं विकत घ्यावं लागतं.
हां, सगळं विकत घ्यावं लागतं पाणी आम्हाला.
सौ सौ रुपये का तो मैं रोज पानी भर रही हूँ।
हाँ, सौ सौ रुपये का रोज, सौ रुपया, डेढ़ सौ रुपये का रोज पानी लगता है हम लोगों को.
चार कैन मिलता है। मेरे घर में परिवार ज़्यादा है, हम लोग को पानी ज़्यादा लगता है। पानी के बहुत प्रॉब्लम है और हम लोग को यहाँ छः सौ रुपये भी देते हैं तो महीने में दो तीन बार पानी मिलता है। मेन पानी की बहुत प्रॉब्लम है और गटर का है तो गटर में पैर रख रख के छोटे छोटे बच्चे स्कूल जाते हैं, स्कूल से आते हैं। नेता कोई कुछ काम नहीं करता, खाली वोटिंग मांगने को आता है, वोट करता है, उसके बाद बैठ जाता है, कोई कुछ नहीं करता।
खात्यात येतं म्हणून इथं काय वरती नळ वगैरे नाही आहेत, खालून पाणी आणणं लागतं. म्युन्सिपाल्टीचा बी नळ नाही आहे. बोलायला गेलं तर म्हणतात ते वन विभागात येतं, इथं फॉरेस्टवाले नळ वगैरे दे देऊ शकत नाही. त्याच्यामुळे इथं पाण्याचा खूप प्रॉब्लेम येतो. खालून आम्हाला पाणी उचलून आणणं लागते.
आणि दिवसाला म्हणजे कसं पाणी आणता तुम्ही रात्री आता?
रात्री तर कॅनीनं पाणी भरणं लागतंय.
हां.
पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे.
आणि इकडे अस्वच्छता पण खूप दिसते.
हा, इथं म्युन्सिपाल्टीवाले बिलकुलच येत नाही ना. कचरा उचला उचलणारे येणार नाही, कोणी नाही. आम्हालाच आमचं बघणं लागतंय. त्याच्यामुळे इथं भरपूर प्रॉब्लेम आहेत.
आम्हाला पाणीचं लय प्रॉब्लेम आहे. आम्ही वीस लिटर पाणी खालून आणतो आणि चौदा चौदा पंधरा पंधरा डब्बे आणतो. इथं पाणीची सोय आहे पण देत नाहीये पाणी कोणी कोणालाच. पैसे वाढत चालले पण पाणीचं काय आत्ता आणि पत्ता नाही.
नगरसेवक असतील, आमदार, खासदार काय मदत करतायत कोणी?
कुणीच काहीच मदत करत नाहीये. आणि इथं
इलेक्शनच्या वेळेस आले होते?
का
इलेक्शनच्या वेळेस तुम्ही मतदान वगैरे सगळ्यांनी केलंय ना?
हो, सगळ्यांनी केलंय पण मदत काहीच भेटली नाही. ते सोय काहीच नाहीये सध्याला. कोणी कोणी लहान लहान लेकरं खाली जातात, बॉटल बिसलरीचे ते पाच पाच लिटरचे भरून आणतात. एवढं ती धुपामुळे एवढं ऊन आहे तरी पण ते लेकरं जातात खाली आणायला. म्हातारे म्हातारे माणसाला दोन दोन तीन तीन वाजता पाणी भरायला खाली जातात सगळे. दिवसाला पाणी नसतं, रात्रीच पाणी येतं इकडे.
यांची परिस्थिती किती वाईट आहे हे तुम्हाला समजलं असेल. दिवसाला शंभर रुपये मोजावे लागत आहेत थोडंसं पाणी पिण्यासाठी, थोडंसं पाणी वर येण्यासाठी. अ, लिटरभर पाण्यासाठी चार रुपये असं काहीतरी हे म्हणाले मगाशी सांगत होते. खरंच सांगतो, मुंबईतही पाण्यासाठी नागरिकांना इतकी वणवण करावी लागते हे खरं वाटत नाही आहे, मात्र ही वस्तुस्थिती आहे. अशा वेळी या सगळ्या लोकांकडे प्रशासन लक्ष देईल अशी अपेक्षा करूया. बघत रहा Lokmat Mumbai.